कन्नड तालुक्यातील पिशोर येथे मुसळधार पावसामुळे गोसावी वाड्यात पाणी शिरल्याने संसारोपयोगी साहित्य वाहून गेले आहे. मागील 2 दिवसांपासून झालेल्या जोरदार पावसामुळे पिशोर येथील गोसावी वाड्यात गाढवमाळ नाल्याचे पाणी शिरल्याने अनेकांचे संसारोपयोगी साहित्य वाहून गेले आहे. मागील 6 वर्षांपासून शासनाला वारंवार विनवणी केली आहे. इथे भटक्या विमुक्त जातीच्या लोकांची वस्ती असून मागील 100 वर्षांपासून गावठाण हद्दीत कुडाचे घरे बांधून राहत आहेत. या घराजवळून एक मोठा नाला वाहतो. त्याच नाल्यावर काही लोकांनी अतिक्रमण केले आहे. त्यामुळे जोरदार पाऊस झाला की नाल्याला आलेले पाणी गोसावी वाड्यात आणि घरात शिरते. यावेळी सुद्धा 2 दिवस झालेल्या पावसाने या लोकांच्या घरात पाणी शिरले आणि पाण्यात गोरगरीब लोकांचे अन्नधान्य भिजले आहे. तसेच अनेकांचे संसारोपयोगी साहित्य देखील वाहून गेले आहे. त्यामुळे आता तरी संबंधित अधिकाऱ्यांनी गोसावी वाड्यांच्या घरांचे पंचनामे करून शासनातर्फे मदत करावी आणि नाल्यावर झालेले अतिक्रमण तात्काळ हटवावे अशी मागणी गोसावी समाज बांधवांनी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
वर्षी असंच बोलत राहतो, काहीच होत नाही.
काहीच कोणी होतो काहीच.
नुसतं हे फोटो हे नुसतं हे काढत्या हो, हे मोबाईलमध्ये शूटिंग काढत्या आणि ते पाठवत्या, पण काही व्यवस्था झालेली नाही आमची.
निवडून आल्या बस त्यांना बस.
ठीक आहे, ठीक आहे. आता होईल व्यवस्था.
घरात पाणी चाललं मग आमचे लेकरं बाळ घेऊन आम्ही कुठं जावा दादा? हा, एका दिवसाचा नाही, आम्ही रोड अडवून ठेवू दादा. आज हे एक वर्षाचं नाही, दरवर्षी असंच आहे. आम्ही गरीब लेकरं बाळ घेऊन कुठं जा? लोक आम्ही पाण्यात बसावं सर.
तुमच्या घरात पाणी किती घुसलं आता?
आता गण पाणी घुसेल ना भाऊ, कम कम गुडघ्या एवढा पाणी चिकून हे पसारा आम्ही वर फुट्याला अटकून अटकून ठेवलं. आम्ही कुठं जावं सर?
संसार भांडे कुंडे सगळे
भांडे कुंडे काही वाहिले आणि काही आहे सर.
असं आहे का?
बाकीचे जे पोटमाळीवर आहे ते आहे आणि सारं वाहून गेलं सर खाया पियाचं.
हर वर्षी आम्हाला असं द्या, हर वर्षी
हे दोन हमेशाच असंच आहे ना सर, एका दिवसाचं नाही ना हे. कारण पाऊस आल्याशिवाय आपल्याला खायला भेटणार, पण आमची काही राहायची व्यवस्था करा.
हर वर्षी मग आता याच्यात 2-2 हजार रुपये देते.
ते पैशाला आम्हाला पैसे विषय काही नका देऊ, आम्हाला राहायची सोय करा, आम्हाला जागा द्या.
ठीक आहे, बस
हर वर्षी अनाज देते खायला, 2-2 हजार दिले.
पैसे आम्हाला नका सर, आम्ही पैसे घेत नाही, आम्हाला राहायची व्यवस्था करा.
आम्हाला समजावून देते, 2-2 3-3 हजार देते.
आम्हाला पैसे नको, आम्ही पैसे घेत बी नाही कोणाचे.
घरकुल नाही, काही नाही, कुठे राहावा, कुठे जावा? आता आमची केवढी होईल, राहायला घरकुल नाही दिला आम्हाला.
बस
आता तुमच्या हाताने आम्हाला औषध टाकून लेकरं बाळा सुद्धा मारून टाका.
झोपून टाका.
मग त्याला काय इलाज आहे सर?
बस बस बस.
आम्ही रात रात.
लेकरं बाळा भांडे कुंडे सारे सारे जेव राहिले, वाहू लेकरं बाळा सारे. बोलत चुप राहू, बोलत काय गया बरं.
आता
दरवर्षी आमच्या घरामध्ये पाणी घुसतं.
घरकुल द्या.
घरकुल नाही आहे, पुन्हा संडास बाथरूमाची सोय नाही आहे, स्मशानभूमीची सोय नाही आम्हाला. असं सगळं चालूनही प्रशासन आमच्यावर दुर्लक्ष करतं.
आणि जागी समजावून द्यायच्या आणि चालले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.